आमचं दैवत रक्ताची उलटी झालेली आहे. ऐका,
यांना यांना घ्या.
दीड हजारात जगायचं कसा? इथं मरू द्या ना आम्हाला. हा? दीड हजारात जगायचं कसा? मरू द्या आम्हाला.
आमच्या आमच्या ऐका ऐका ऐका. आमच्या आमच्या दैवत रक्ताची उलटी झालेली आहे. ऐका.
यांना यांना घ्या.
दादा, माझं ऐका तुम्ही. माझी विनंती, माझी विनंती.
अहो, मागे तरी घ्या बाबा. अहो, मला कशाला हात लावता? मी तुमच्या फ्रेममध्ये नाही येत, तुम्ही मला नका हात लावू.
मरू द्या ना आम्हाला. हा? दीड हजारात जगायचं कसा? मरू द्या आम्हाला.
त्यांना हा बोला बोला.
पोलिसांचा जाहीर निषेध, या प्रशासनाचा जाहीर निषेध. आज या देशामध्ये सर्वांना स्वतंत्र स्वतः जीवन जगायचा अधिकार असताना वेळोवेळी आमच्या दिव्यांगावर अन्याय होतोय.
खाली बस ना, खाली तर बस, खाली बस की.
या प्रशासनानं आम्हाला भीक मागून देत नाही, जगून देत नाही.
दादा, दादा, दादांकडे काय मागणी करताय तुम्ही आता?
दादांकडे आमच्या दिव्यांगांना सहा हजार रुपये पेन्शन मिळावी, दिव्यांग शेतकऱ्यांची सर्व क- कर्ज सरसकट माफ व्हावी, अशा अशा एकोणीस मागण्या प्रलंबित असताना सुद्धा दादा वारंवार आश्वासन देतोय. यावेळेस आमचं जोपर्यंत मागण्या पूर्ण शासन निर्णय निघत नाही तोवर आमची माघार नाही.
तुम्हाला ज्या अमानुषपणे अमानुषपणे तुम्हाला ऐका, तुम्हाला ताई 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 ताई
तुम्हाला गाडी घालायची गाडी अंगावर घाला, मी उठणार नाही. नाही तर मी काय औषध फिर मी औषध आणलंय, तुम्हाला आमच्या लाशेवरून जावं लागेल सांगते. अजिबात तुम्ही आम्हाला हात नाही लावायचा.
खाली बस.
हो गया. ताई, अं, दादांकडनं काय अपेक्षा ठेवता? कारण की तुम्हाला बाहेर काढले, काय सांगता तुम्ही दादा?
दादा याच्यावरून तुम्ही सगळ्या जनतेने लक्षात घ्या, दादा हा फक्त बोल बच्चनगिरी करतो, सर्वसामान्यांना न्याय देत नाही. दादा दादांनी जर सर्वसामान्यांना न्याय देत असेल तर दादांनी आमची लगेच बैठक लावली असती.
धरा ना राव, खाली धरा ना भांगे.
दादांनी आम्हाला न्याय देत नाहीये. हे खोटा सरकार आहे, बोल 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 बच्चनगिरी करणार सरकार आहे. याला फक्त
अरे यार, बूम खाली.
त्यांचे कार्यकर्ते आतमध्ये आले.
ए यार, खाली धर ना राव. ए लक्ष्मण, अरे खाली धर बूम,
bacchu kadu, bacchu kadu.
एवढा तोंडात असतोय.
नाही नाही, आतमध्ये घुसले होते मॅडम, ते
आम्ही संतापलोय.
काढले बाहेर काढले.
समिती गठीत करू म्हणते, सहा हजार पेन्शन देऊ म्हणते. कोरा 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 कधी होणार? कुठे आश्वासनं नको आहेत आम्हाला. आम्हाला कुठे आश्वासनं नको आहेत. तुमच्या कुठे आश्वासनं
मागे सर, आम्ही ह्याच्याशी मीडिया संघ बोलतोय.
हा बोला मावशी.
आमची मागणी आहे शेतकरी मित्रांना सरसकट
ए अरे खाली धर ना, अरे काय तोंडात घालतो हा एवढं तोंडात घालतो का
शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करायचा, अशा सतरा मागण्या आहेत आमच्या. सतरा मागण्या घेऊन बच्चू भाऊ गेल्या सात गेल्या सात दिवस उपोषणाला बसलेत आणि त्याची दखल सरकार घेत नाही, तर त्याचा जाहीर निषेध करतो आम्ही.
खाली धरा ना तुम्ही, आवाज येत नाही त्यात, रेकॉर्ड नाही होत.
या सरकारने वेळोवेळी आश्वासन आश्वासन दिली आणि आश्वासन मगरगट्ट्यासारखा
खाली धरा ना राव तुम्ही लोक.
दादा, एक दोन मिनिटं.
घेऊन कार्यक्रमात व्यस्त आहे. दादा म्हणतात मी ठरवलं तर एका दिवसात करेल, मग समिती एक दिवसात गठीत होत नाही.
हॅलो.
आमच्या नेत्याला जीव गेल्यावर तुम्ही.